D News Marathi, आपलं शहर आपली बातमी. औरंगजेबाची कबर हटविण्यावरून नागपूरमध्ये दोन गटांमध्ये मोठा वाद झाला. अखेर या वादाचे रूपांतर दंगलीमध्ये झाल्यात आले. त्यामुळे नागपूरमध्ये तणावाचे वातावरण निर्माण झाले. महाल परिसरात झालेल्या घटनेनंतर पोलिसांनी अश्रुधुरांचा वापर करत गर्दीला पांगविण्याचे काम केले. दंगल झाल्यानंतर यावेळी त्या ठिकाणी तोडफोड करण्यात आली, गाड्या जाळण्यात आल्या. तसेच यावेळी एका गटातील काही तरुणांनी अग्निशमन दलाच्या अधिकाऱ्यांवर दगडफेक केली, ते जखमी झाल्याचेही समोर आले. या दगडफेकीत काही पोलीस अधिकारीही जखमी झाल्याचे समोर आले आहे. समोर आलेल्या माहितीनुसार संध्याकाळी सात ते सात वाजून तीस मिनिटाच्या सुमारास मोठ्या संख्येने एक गट महल परिसरात पोहोचला. यावेळी या गटाने अचानक घोषणाबाजी करण्यास सुरुवात केली. घोषणाबाजी सुरू होताच परिसरातील दुसऱ्या गटानेही दुसऱ्या बाजूने सुरुवात केली. यावेळी दोघांमध्ये वाद झाल्याचे पाहताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत घोषणाबाजी करणाऱ्या दोन्ही गटांना विभक्त केले. पण यावेळी चिटणीस पार्कच्या पलीकडे भालदारपुरा परिसरातून मोठ्या प्रमाणावर पोलिसांवर दगडफेक सुरू झाली. पोलिसांनी बळाचा वापर करून स्थिती नियंत्रणात आणण्याचा प्रयत्न केला. नागपुरातील महाल परिसरात दगडफेक आणि तणावपूर्ण स्थिती निर्माण झाल्यावर मुख्यमंत्र्यांनी सांगितले की आपण सातत्याने पोलीस प्रशासनाशी संपर्कात असून त्यांना नागरिकांनी सहकार्य करावे. कोणत्याही अफवांवर विश्वास ठेवू नका आणि प्रशासनाला संपूर्ण सहकार्य करा, असे आवाहन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केले. भाजपचे स्थानिक आमदार प्रवीण दटके यांनी याबद्दल प्रसारमाध्यमांशी संवाद साधताना आरोप केले की सकाळपासून या ठिकाणी आंदोलन सुरू होते. नागपूरमध्ये अशा पद्धतीचे वातावरण निर्माण होणे हे धक्कादायक आहे. नागपुरातील सर्वांनी शांतता प्रस्थापित करावी, असे आवाहन काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी केले. तसेच ते पुढे म्हणाले की मुख्यमंत्री आणि गृहमंत्री असलेल्या देवेंद्र फडणवीस यांच्याच गावात जर कायदा आणि सुव्यवस्थेची परिस्थिती उद्भवत असेल तर मुख्यमंत्री काय करत आहेत हे आपल्या लक्षात येईल. मंत्रिमंडळातील त्यांचे सर्व सहकारी हे कायदा आणि सुव्यवस्थेसाठी काम करत आहेत का हे तपासणे गरजेचे आहे. तसेच त्यांच्याच मंत्रिमंडळातील काही मंत्री हे अत्यंत भडकाऊ विधाने करून सामाजिक तेढ निर्माण करत आहेत, असे गंभीर आरोप त्यांनी केले.